राष्ट्रवादी युवती काँग्रेस पक्षाच्या गतिमान नेत्या अस्मिता कांबळे यांची बदलापूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षापदी नियुक्ती झाली असून या नियुक्तीमुळे शहरातील महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे ही नियुक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व खासतर सुनील तटकरे आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आली प्रभाग क्रमांक पंधरामधील नागरिकांनी विशेषतः महिलांनी अस्मिता कांबळे यांचा जल्लोषात सत्कार केला नव्या जबाबदारीसह शहरातील महिलांच्या प्रश्नांवर अधिक जोमाने काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला अध्यक्ष झाल्या खूप खूप अभिनंदन त्यांना आणि खरंच त्यांनी दिवस रात्र महिलांसाठी कधीही येऊन उभ्या राहिलेत हे आम्ही डोळ्यांनी अक्षरशः बघितलेलं आहे दोन वर्षापासून मी तिच्यासोबत असते आणि ऍक्च्युअली मला एक म्हणायचं झालं तर तिने स्वतः या प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेऊन ती प्रत्येक महिलेला एकच सांगू इच्छिते की मी आहे तुमच्या सोबत तुम्ही चला मी जिथे जाणार तिथे मी तुमच्या सोबत आहे पोलीस स्टेशन असो काही असो कोणाच्या घरातले पण प्रॉब्लेम असेल तरी ती निश्चितपणे ती मोर्चाला पण समजावते त्यांनाही सांगते की नाही असं केलं पाहिजे ना असं ते आणि मला तरी एवढीच इच्छा आहे की आजही ती आमच्यासाठी उभी आहे उद्याही उभी राहील याच्या पुढेही उभी राहील आणि नगरसेवक म्हणून ती यावी हीच माझी इच्छा आहे सर्वात प्रथम अस्मिता ताई कांबळे यांचं मनपूर्वक अभिनंदन कारण की ते या बदला राजाच्या महिला अध्यक्षपदी निवडून आल्या त्याबद्दल खरं तर मी नुकतीच बदलापूरमध्ये नाविन्यपूर्ण आलेली आहे आणि आताच मी त्यांच्याशी जॉईंट झालेली आहे पण त्यांचं कामकाज बघतात खरंच खूप अभिमान वाटतो त्यांचा की त्या दिवस रात्र कधीही त्यांची महिलांबरोबर तक्रार असेल तर त्या कधीही उपस्थित राहतात त्यांच्या एका कॉलवरही त्या आवर्जूनपडे महिलांची दखल घेतात एवढ्या लहान लहान वयात त्यांनी एवढं मोठं पद मिळवलं आहे याचा आम्हाला महिला वर्गांना आणि आताच्या नवीन जनरेशनला खूप खूप अभिमान आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्हा आमच्या वॉर्डामध्ये त्या एक नगरसेविका म्हणून उभ्या निवडणूक यावा अशी आमची खूप खूप खुँ इच्छा आहे आणि त्या निवडूनच येतील असं आमचा खूप खूप खुँ पाठिंबाही असेल त्यांना आजपर्यंत त्यांनी अशी काम काम आतापर्यंत जी केली आहे यापुढे त्यांनी महिलांसाठी उभं राहावं आणि अशीच कामं करत राहावी आज आम्ही त्यांच्या सोबत आहोत उद्या राहू आणि भविष्यकाळात कधीही त्यांना कुठलीही संकट असेल कुठेही काही त्यांना हवं असेल तर त्यांच्या सोबत आम्ही नेहमीच राहू पुन्हा एकदा त्यांचे मनापासून अभिनंदन सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी खूप आभार मानते की त्यांनी माझ्या कामाची दखल घेत मला हे एवढं मोठं पद दिलं ह्यामुळं पदाची खूप मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आणि ही जबाबदारी मी नक्कीच प्रामाणिकपणे आणि सुव्यवस्थेमध्ये ही जबाबदारी मी पार पाडेन तसंच आता पुढे मी महिलांसाठी आज पण आजपर्यंत काम करत आलेलीच आहे पण महिलांसाठी इथून पुढे पण काम करायचं आहे मला कारण आपण बघतोय की बदलापूर आ, बदलापूर शहरावर माझी नियुक्ती झालेली आहे तर बदलापूरमध्ये आपण बघतोय की महिला बऱ्या आपण अशा घटना बघितल्या की त्याच्यामध्ये महिला सुरक्षित दिसत नाहीयेत तर मी गेल्याच आठवड्यामध्ये दामिनी पथक साठी आपलं माझं कार्य चालू केलं आहे की शहरात दामिनी पथक कार्यरत व्हावं यासाठी आणि त्यासाठी माझी प्रोसेस ही सगळी चालू आहे आपले बदलापूर पूर्व आणि पश्चिम दोन्ही पोलीस विभागाशी माझी माझं बोलणं चालू आहे त्याच्यामुळं मला असंच कार्य करायचं आहे महिलांसाठी आता दुसरी गोष्ट सांगेन महिला उद्योजिका तर महिला उद्योजिकांसाठी मी नक्कीच मला काहीतरी करायचंच आहे आणि मला आता ही संधी मिळाली आहे अध्यक्षपदावर येऊन तर महिला मोठ्या प्रमाणात जसे मराठी उद्योजक आता येत आहेत पुढे तसं महिलाही आता कमी नाहीयेत की महिला आता येत आहेत पुढे आणि स्त्री पुरुष समानता आता कुठेतरी दिसून येते तर ती पुढे अशीच चालू ठेवायची स्त्री समानता त्यासाठी तर मी नक्कीच काम करणार आहे आता आहे दोन दिवसच झालं ही निवड मला हे पद मिळालेलं आहे आता दोनच दिवस झालं तर एवढी मोठी जबाबदारी दिली की आता म्हणजे ती जबाबदारी व्यवस्थित आणि व्यवस्थित आणि अगदी सुचक असं मला पार पाडायची आहे निवडणुकीचं म्हणाल तर इच्छा कोणाची नसते प्रत्येकाला वाटतं की निवडणुकीला उभं राहावं निवडून यावं जर पक्षानं संधी दिलीच तर नक्की निवडणुकीला उभी राहीन आणि प्रयत्न करेन